New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे आयजीएम रुग्णालयातील अतिदक्षता विभागात सोमवारी रात्री योगेश जाधव हे कामावर होते. त्यांनी रुग्णास भेटण्यासाठी आलेल्या परप्रांतीय तरुणास बूट बाहेर काढण्यास सांगितल्याच्या रागातून तो तरुण जाधव यांच्याबरोबर हुज्जत घालू लागला. त्यामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या तरुणाने जाधव यास मारहाण करून धमकी दिली. यामुळे अतिदक्षता विभागात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी करत तरुणास रुग्णालयातून बाहेर काढलं. अनेक वेळा पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी अशा प्रकारानंतरही कर्मचारी तक्रार देत नाहीत. त्याचा फायदा अशा अपप्रवृत्ती घेताना दिसत आहेत. रुग्णालयात महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. अपघातग्रस्तांवर उपचार, शवविच्छेदनावेळी वादावादी, धक्काबुक्कीचे प्रकार घडतात. त्यामुळे या घटनेचा निषेध करत आज रुग्णालयाच्या प्रवेशद्वारात कर्मचारी जमले होते. यावेळी जाधव यांना मारहाण करणाऱ्या संबंधितावर कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान रुग्णालयात गोंधळाची स्थिती निर्माण झाल्यास सुरक्षा रक्षकांनाही नागरिक जुमानत नसल्याने अशा वेळेस पोलीस कर्मचाऱ्यांची आवश्यकता असते. या पार्श्वभूमीवर रुग्णालयात पोलीस चौकी आहे, मात्र ती नावालाच असून त्या चौकीचीही दुरावस्था झाली आहे. चौकीत पोलीस नसल्यानं रुग्णालयात गोंधळ किंवा अनुचित प्रकार घडल्यावर सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे पोलीस चौकीत कायमस्वरूपी पोलीस नियुक्तीचीही मागणी होत आहे.